नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. दोन हजार सव्वीस या वर्षात कुंभ, मीन व मेष राशीची साडेसाती असणार आहे. कुंभ राशीसाठी शेवटचा टप्पा, मीन राशीत मध्यवर्ती व मेष राशीच्या पहिल्या टप्प्यात साडेसाती आहे. राहू कुंभ राशीत व केतू सिंह राशीत आहेत. गुरु एका वर्षात तीन राशीत भ्रमण करेल. या सर्व ग्रहस्थितीचा प्रत्येक राशीवर परिणाम होईल. मेष, दोन हजार सव्वीस हे वर्ष आपल्यासाठी आत्मसंयमाचे आहे. मंगळाचे बळ मिळेल, पण रागावर नियंत्रण आवश्यक आहे. नवीन कामाची सुरुवात विचारपूर्वक करावी. प्रवासात खर्च वाढेल, पण आर्थिक लाभही होईल. धार्मिक कार्य कराल, त्यामुळे अडचणीवर मात कराल. एक जून दोन हजार सव्वीस रोजी गुरु कर्क राशीत प्रवेश करेल. त्यामुळे वाहन, जमीन, मालमत्तेसंबंधित काही अडचणी निर्माण होतील. एकतीस ऑक्टोबर रोजी गुरु सिंह राशीत प्रवेश करेल, तेव्हा भाग्य साथ देईल. या वर्षात थांबून विचार करून पुढे जाल. विद्यार्थ्यांसाठी अडचणी निर्माण होतील, पण करिअरमध्ये प्रगती दिसेल. वृषभ, दोन हजार सव्वीस हे वर्ष विशेष अनुभवाचे वर्ष आहे. वैचारिक गोष्टीत पुढे जाल. आर्थिक अडचण भासणार नाही. कर्जाचा भार कमी होईल. व्यवसायात प्रगती होईल. चांगली अर्थप्राप्ती होईल. कर्क राशीतील गुरुमुळे काहीसा शारीरिक त्रास जाणवेल. कायदेशीर गोष्टीत अडचणी निर्माण होतील. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस नंतर सिंह राशीतील गुरुमुळे हाडांची दुखणी त्रास देतील. स्थावर इस्टेट, वाहन, घरासंबंधी त्रास निर्माण होईल, पण योजनापूर्वक काम केल्यास स्थैर्य मिळेल. विश्वासाने पुढे जाल. शैक्षणिक क्षेत्रात यश मिळेल. नवीन व्यवसायात तणाव वाढेल, पण हळूहळू स्थिरता येईल. मिथुन, दोन हजार सव्वीस हे वर्ष आर्थिक लाभाच्या दृष्टीने चांगले आहे.
नवीन आव्हाने स्वीकाराल. शॉर्टकटचा मार्ग लाभदायक ठरेल. बऱ्याचदा समस्यातून मुक्त व्हाल. संयम ठेवा, यश निश्चित मिळेल. शारीरिक ऊर्जा कमी होईल. वैचारिकदृष्ट्या चांगली वेळ आहे. बोलण्यापेक्षा ऐका, विचार करा व निवारण करा. कर्क, दोन हजार सव्वीस या वर्षात चांगले आर्थिक लाभ होतील, पण आरोग्याकडे दुर्लक्ष नको. कामात, करिअर क्षेत्रात काही अडचणी निर्माण होतील. मानसिक त्रास जाणवेल. एकतीस ऑक्टोबरनंतर सिंह राशीतील गुरु आर्थिक लाभ देईल. काही आरोप होतील, त्याकडे दुर्लक्ष करावे. प्रतिष्ठेत भर पडेल. विद्यार्थी शिक्षणात मागे राहण्याची शक्यता आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीत फायदा होईल. कर्जाचा त्रास वाढेल. नियोजन व बद्धतेने पुढे जाल. सिंह, दोन हजार सव्वीस या वर्षात नवीन संधी चालून येतील. आठवा शनी काही काळापुरता अडचणी निर्माण करेल. थोडी उदासीनता वाढेल. शुभ कार्यात खर्च वाढेल. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. नकळत एखादा शब्द बोलल्याने मानसन्मानाचा त्रास होईल. वर्षाच्या उत्तरार्धात परिस्थिती बदलेल. अनावश्यक खर्च टाळल्यास नुकसान होणार नाही. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगले आहे. करिअरमध्ये प्रगती होईल. कन्या, दोन हजार सव्वीस हे वर्ष मानसिक ताणतणाव वाढविण्याची शक्यता आहे. आरोग्याचा त्रास वाढेल. संयम राखा. सुख शांती लाभेल. करिअरच्या बाबतीत तणाव वाढेल. थांबलेल्या कामाला गती मिळेल. नातेसंबंधात गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. शब्द जपून वापरा. विचारपूर्वक बोला. वर्षाच्या उत्तरार्धात चांगली अर्थप्राप्ती होईल. तूळ, दोन हजार सव्वीस मीन राशीतील शनीमुळे चांगली अर्थप्राप्ती होईल. कर्जाचा भार कमी होईल. प्रगती होईल. व्यवसायाला गती मिळेल. कामाचा वेग वाढेल. एक जून नंतर काहीसा तणाव वाटेल. एकतीस ऑक्टोबरनंतर प्रगतीचा वेग कायम होईल. उत्पन्नात मार्ग मोकळे होतील. गुंतवणुकीची घाई करू नये. वृश्चिक, दोन हजार सव्वीस या वर्षात काही वेळापुरती थोडी मानसिक अशांतता निर्माण होईल, पण आव्हानावर मात कराल. करिअरच्या क्षेत्रात विशेष उंची गाठाल. थोडी भीती निर्माण होईल, पण आर्थिक लाभ चांगले होतील.
अडकलेले पैसे मिळतील. धनु, दोन हजार सव्वीस हे वर्ष आपल्यासाठी लाभदायक आहे. जूननंतर काहीसा शारीरिक त्रास होईल. ऑक्टोबरनंतर आर्थिक स्थिती चांगली होईल. निर्णय चुकण्याची शक्यता आहे. नुकसान होईल. सुख व बैचेनी दोन्ही गोष्टीचा अनुभव होईल. संततीची चिंता वाढेल. या वर्षात शांततेने आत्मचिंतन करावे. नुकसान होणार नाही. नोकरी व्यवसायात बदल संभवतात. मकर, दोन हजार सव्वीस वर्षाच्या सु सुरुवातीला चांगले लाभ होतील. नवीन विचार, कल्पनांचा फायदा होईल. क्वचित मानसिक गोंधळ व तणावाचा सामना करावा लागेल. आर्थिक अडचणी निर्माण होतील. मैत्रीत उतारचढाव होतील. बौद्धिक क्षमतेत वाढ होईल. आंतरिक आनंद, राजकीय प्रभाव वाढेल. विचारांची पोकळी भरून निघेल. सुखाचा विस्तार वाढेल. मध्यस्थीत नुकसान होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत मधुमेह, रक्तदाबावर लक्ष द्यावे. प्रॉपर्टीत गुंतवणूक सध्या करू नका. कुंभ, दोन हजार सव्वीस या वर्षात साडेसतीचा अंतिम टप्पा चालू आहे. आर्थिक अडचणी वाढतील. आत्मिक व मानसिक कष्टात वाढ होईल. खर्चात वाढ होईल. आरोग्यावर परिणाम होईल. एकतीस ऑक्टोबरनंतर चांगला लाभ होईल. अनुभवाचा फायदा होईल. प्रगतीचे योग होतील. कमी बोला पण खोलवर विचार करा. आतून मजबूत होणे आवश्यक आहे. विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रात यश मिळेल. गुंतवणूक सावधगिरीने करावी. मीन, दोन हजार सव्वीस वर्षाच्या सुरुवातीला मानसिक बैचेनी वाढेल. अनावश्यक खर्च टाळावा. नुकसान होण्याची शक्यता आहे. हळूहळू कार्यक्षमता, मानसिक क्षमतेत वाढ होईल. करिअरमध्ये प्रगती होईल. विद्यार्थ्यांनी शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नये. भटकण्याची शक्यता आहे. लक्ष केंद्रित करावे. वैद्यकीय क्षेत्रात व कायदेशीर क्षेत्रात यश मिळेल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.